नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगलीकरांनी दाखवून दिले सदभावना एकता रॅलीचे माध्यमातून हम सब एक हेचा नारा सारा देशभर. भीमा कोरेगाव निमित्ताने जी दंगल झाली होती ती पूर्णपणे शांत करण्यासाठी आम्ही सांगलीकर एक आहोत याचा संदेश देशभर पाठवण्यासाठी जिल्हाधिकारी विजय काळम पाटील यांनी सदभावना एकता रॅलीचे आयोजन 14 जानेवारी मकर संक्रांतीचे औचित्य साधून सांगली जिल्ह्यातील सर्व प्रशासन अधिकारी, शासकीय कर्मचारी, शाळा, कॉलेज व सर्व पक्षांचे राजकीय नेते मंडळी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचबरोबर तमाम सांगलीकर जनता रॅलीमध्ये समाविष्ट झाली होती. या सर्व रॅलीचे आयोजन जिल्हा प्रशासनाने रोखठोक राबवले होते. सदरच्या रॅलीची सुरुवात पुष्पराज चौकातून निघून सांगलीच्या प्रमुख रस्त्यावरून निघून छत्रपती शिवाजी स्टेडियममध्ये त्याची सांगता झाली. यावेळी मिले सूर मेरा तुम्हारा या गाण्याने सांगलीकरांना भारावून टाकले. यानंतर एकात्मतेची शपथ सर्वांनी घेऊन राष्ट्रगीताने सांगता केली. यावेळी या रॅलीचे साक्षीदार 50 ते 60 हजार नागरिक उपस्थित होते.
महिला महाविद्यालय, तिथून राजवाडा चौक आणि छत्रपती शिवाजी स्टेडियम अशाच मार्गाचा अवलंब करायचा आहे. महिला वर्ग कृपया आपण लवकरात लवकर प्रस्थान करा. महिला वर्ग गेल्यानंतर जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय आणि आजी माजी सैनिक तसेच लोकनेते राजाराम, आपण सर्व एक आहोत आणि आपण सर्वांनी या छानशा उद्देशाने अगर ही सद्भावना एकता रॅली खास करून समाजामध्ये पसरलेल्या गैरसमज व अशांततेला प्रतिबंध बसावा म्हणून आयोजलेली आहे. यासाठी फक्त सांगली मिरजच नव्हे तर इस्लामपूर आणि सांगली जिल्ह्यातून आलेल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत आणि खूप खूप अभिनंदन.
आम्ही येणार होतो भेटायला.
कृपया आता माता भगिनींनी जायला हरकत नाहीये.
नदियाँ हर दिशा से बह के सागर में मिले, बादलों का रूप लेकर बरसे हल्के हल्के, मिले सुर मेरा तुम्हारा तो सुर बने हमारा, मिले सुर तुम्हारा.
म्यान तरज तै म्यान तरज इकवट बनिये सान तरज.
तेरा सुर मिले मेरे सुर से ना.
मी अशी प्रतिज्ञा करतो की मी जात, वंश, धर्म, प्रदेश किंवा भाषा विषयक भेद न करता सर्व भारतीय जनतेचे भावनिक ऐक्य आणि सामंजस्य यासाठी काम करेन. मी आणखीन अशी प्रतिज्ञा करतो की सर्व प्रकारचे मतभेद मी हिंसाचाराचा अवलंबन न करता विचार विनिमय करून व संविधानिक मार्गाने सोडवीन. जय हिंद.
धन्यवाद.
मानाचा मुजरा, सगळ्यांना अभिवादन आणि खूप खूप धन्यवाद. या रॅलीमध्ये सगळे वरिष्ठ तर सहभागी आहेतच, पण सगळ्यात महत्त्वाचं आमची पुढची जनरेशन, पुढची पिढी, विद्यार्थी, तरुण, युवक, युवती मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत आणि एका बुलंद आवाज देऊ इच्छित आहेत की आम्हाला एकता हवी आहे, आम्हाला काही द्वेष नकोय, आम्हाला तिरस्कार नकोय, आम्हाला असूया नकोय, आम्हाला चांगलंच पाहायचं आहे. आमच्यामध्ये समता, बंधुता, राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती हेच आम्हाला पाहायचं आहे, आम्हाला सुरक्षितता हवी आहे. त्यामुळे हा एक मोठा आवाज सांगलीतून आज निर्माण झालेला आहे. दुर्दैवानं या वर्षाची सुरुवात एका अप्रिय घटनेनं झाली, जिचे पडसाद पूर्ण महाराष्ट्रात उमटले. पण आज मकर राशीमध्ये सूर्य प्रवेश करतोय आणि एक नवीन चांगला अध्याय जो रचनात्मकतेचा आहे, जो होकारात्मकतेचा आहे, तो या सांगलीतून सुरू होतोय. याचा सगळ्यांना आपल्याला अभिमान आहे. आम्ही भारताचे लोक, संविधानाची प्रास्ताविका या ठिकाणी लिहिलेली आहे, जी आपली मला वाटतंय सगळ्यांची शपथ असायला हरकत नाही. आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे एक सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक समाजवादी धर्मनिरपेक्ष गणराज्य बनवणार आहोत. सगळ्यांना आर्थिक, सामाजिक, धार्मिक समता मिळेल, सगळ्यांना सगळ्या प्रकारचं स्वातंत्र्य मिळेल, देशाची एकता आणि अखंडता कायम राहील आणि दर्जाची आणि संधीची समानता मिळेल. ही शपथ आज आपण या ठिकाणी या आपल्या समोर जे ज्येष्ठ इथं सगळे चित्र दिसत आहेत, त्यात गांधीजी आहेत, शाहू आहेत, आंबेडकर आहेत, त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आहेत, सगळे वरिष्ठ आहेत, स्वामी विवेकानंद आहेत. या सगळ्यांचा आदर्श आपल्याला ठेवायचा आहे आणि ठरवायचा आहे की आमच्यामध्ये कुणी फूट पाडू शकणार नाही. आम्ही एक आहोत, आम्ही एक संघ आहोत.
आमच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू नका, तुमचे नामोनिशान राहणार नाही. ही सगळ्यांचा एक आवाज, हुंकार आज या सांगलीमधून सगळीकडे गेलेला आहे. यामध्ये युनिफॉर्म मधले कर्मचारी, अधिकारी आहेत, यामध्ये एनसीसीतली मुलं आहेत. शेवटी या सगळ्यांना देशासाठी लढायचं आहे, आपसापसामध्ये लढायचं नाही आहे. दुनिया में मिल जाएंगे आशिक कई, मगर वतन से खूबसूरत सनम नहीं होता. नोटों में सिमट कर, सोने में लिपट कर मरे हैं कई, मगर तिरंगे से खूबसूरत कफन नहीं होता. तिरंगा आमचा सगळ्यात आहे, हाच आमचा रंग आहे, हाच आमचा धर्म आहे. ही शपथ आपण या ठिकाणी घेण्यासाठी आलेलो आहोत. पुन्हा एकदा जिल्हा पोलीस प्रशासनाचं मी जो जिल्हा प्रशासनाचं मी अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
हिंद. या ठिकाणी मी आपल्या सर्व सांगलीकरांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. एक सद्भावना रॅली ज्यामध्ये शांतता, सुव्यवस्था, सामाजिकता, राष्ट्रीय एकात्मता याचा संदेश या रॅलीतून सर्व जगाला मिळालेला आहे. ज्यावेळेस रॅली काढायचं ठरलं त्यावेळेला समोर एक प्रश्न होता की समाज, धर्म, जात, पंथ एक येतील का? माझ्यापुढे एक हिंदी शेर होता, त्या शेरने मला मदत केली. त्यात असं म्हणलं होतं की नजरों में मंजिल थी, गिर गिर कर संभलते रहे, हवाओं ने बहुत कोशिश की, फिर भी एकता के दीप हम जलाते रहे. या यात्रेसाठी सर्व सांगलीकर एक दिलाने एकत्र झाले आणि एक सांगलीकर पॅटर्न म्हणून जगाला सद्भावनेचा, शांतीचा एक संदेश आपण देतोय. इतिहास वाचणारे खूप असतात, पण इतिहास घडवणारे खूप कमी असतात. आपण सर्वांनी या ठिकाणी या मैदानावरती सद्भावनेचा इतिहास घडवलेला आहे. बरोबर आहे का चूक आहे? आणि ही सद्भावना घडत असताना सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले माझे बंधू भगिनी, वरिष्ठ, सांगलीची जनता, महाराष्ट्राची जनता आणि या देशाची जनता, या सर्वांचं मी आभार मानतो. आणि शेवटा एवढंच म्हणेन की ही जी एकता आहे ही आपल्या अखंड राहावी, ही एकतेची ज्योत सतत प्रज्वलित राहावी. एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे की जीवन हे मोलाचं असतं आणि हे जीवनामध्ये एक शेर म्हणतो शेवटी आणि तुमच्या सर्वांना तो अर्पण करतो. जिंदगी है छोटी, जिंदगी है छोटी, उम्मीदें बड़ी है, देखो नजर के सामने ये सद्भावना यात्रा खड़ी है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रामध्ये ज्या वेगवेगळ्या घटना घडल्या त्यातून थोडीशी खरं म्हणजे ह्या महाराष्ट्राची सामाजिक नीव इतकी पक्की आहे की ती नीव, त्या निवेला कोणी धक्काच लावू शकत नाही. पण ही जी एकमेकांमध्ये अतिशय गुंफलेला जो समाज होता त्यात गेल्या काही दिवसांमधल्या घटनांमुळे त्या घट्ट विणीला कुठेतरी धक्का बसला आणि त्यामुळे सांगलीचे कलेक्टर, सांगलीचे SP आणि ह्या रिजनचे IG या तिघांनी मिळून असा निर्णय केला की एक चांगली सुरुवात सांगलीपासून करू, ज्याला त्यांनी सद्भाव यात्रा असं म्हटलं. सुरुवातीला कल्पना अशी होती की 1000-2000 लोक येतील, पण जवळजवळ 30,000पेक्षा जास्त शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि मोठ्या प्रमाणात सर्व जाती धर्माचे नागरिक सहभागी झाले. मी सुरुवातीला ह्या त्रिमूर्तींचं मनापासून महाराष्ट्र शासनाच्या वतीने अभिनंदन करतो की एक जातीय सलोखा निर्माण करण्यासाठी यांनी प्रयत्न केला. मी अशी आशाही व्यक्त करतो की अशाच प्रकारच्या रॅली गाव स्तरापर्यंत होतील. मी उद्या जाऊन मुंबईमध्ये प्रयत्न असा करतोय की शासन म्हणूनच अशा प्रकारचा कार्यक्रम देता येईल का. त्या सगळ्यांना सांगली हे एका अर्थाने आदर्श मॉडेल ठरेल की ज्याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांना त्यांनी रस्त्यावर आणलं आणि आम्ही सगळे एक आहोत ही भावना घट्ट करण्याचा प्रयत्न केला. जय हिंद, जय महाराष्ट्र.